शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, एक 50 मीटर क्यूबचा फिल्टर या ठिकाणी अशा पद्धतीनं पडलाय. तर आता आपण काय करणार आहे, तर आतमध्ये बघणार आहे ह्याचं आहे की आतलं जर मशरूम चांगलं असलं तर आपण मशरूम आणि लबर आपण आता नवीन आणलेत, तर आपण काय करणार आहे, मशरूम आणि लबर यामध्ये इन्स्टॉलेशन करणार आहे नव्यानं. पण जर मशरूम आणि लबर चांगले असेल तर ते आपण हायच ठेवणार आहे, नसेल तर आपण काढून टाकणार आहे. पण आता या ठिकाणी आपण अशा पद्धतीनं फिल्टर खोलून बघितला तर यामध्ये वाळू जात होती. तर आता अशा पद्धतीनं मशरूमसुद्धा यामध्ये टोटली खराब झाल्यात. त्यामुळे आता आपण काय करतोय, तर यामध्ये मशरूम टोटल अगोदर काढून घेतोय आणि त्याच्यावरची जी काय प्लेट आहे ती आता आपण टोटली सगळ्याकडनं बघणार आहे की चांगली आहे का. तर अशा पद्धतीने बघू शकता या ठिकाणी प्लेटसुद्धा ह्याची कुजली. आता ह्याच्यामुळं होतंय काय की जर मशरूम खराब तर मशरूम आपल्याला टाकता येतं बाहेरून, पण ह्याला एक बोळ पडले, त्याला पण आपल्याला थोडासा पॅच मारता येतो. आता एक 8-9 वर्ष ह्या फिल्टरला झाल्यात. पण आता ही प्लेट जी आहे बघू शकता तुम्ही, ते अशा पद्धतीने प्लेट जी आहे ती टोटल कुजलेली आहे. आता ह्याला जर वेल्डिंग करायचं म्हणलं तर हिथून न्यायचं, हिथून न्यायचं, परत ना ते कट करायचा फिल्टर, त्यानंतर ती मशरूमची प्लेट टाकायची, सेंटीमीटरमध्ये माप असतं. मग थोडंसं जर इकडे तिकडे उन्नीस बीस झालं तर ते असेंब्ली वगैरे बसत नाही, काय हे लाख लफडे होतात. त्यामुळं आता ह्या व्हिडिओ पाठीमागचा मुद्दा आहे की आता आपण बघितलं तर टोटली मशरूमची प्लेट आहे ती टोटल लॉस झाली एक 6-7 वर्षापूर्वी. तो खर्च टोटली आता या ठिकाणी डेड झाला आहे. त्या फक्त उचलायचा आणि डायरेक्ट भांगारवाल्याला नेऊन द्यायचा, एवढाच विषय आहे. त्यामुळे तुम्ही नव्यानं फिल्टर इन्स्टॉलेशन करत असाल, 10-5 ठिकाणी चौकशी करा, ज्यांनी ज्यांनी जुनं फिल्टर बसवल्यात त्यांना विचारा, त्यांना काय त्रास झाला आहे त्यांना विचारा आणि मग तुम्ही नियोजन करा. ज्या ठिकाणी नवीन प्लॅस्टिक प्लस फायबर कोटिंगचे फिल्टर बसवलेत त्या ठिकाणीही जाऊन या, त्या ठिकाणचाही फिल्टर बघा, त्यांना काय फायदा होतोय तेही बघा आणि नंतर मग नियोजन करा. तर ह्या व्हिडिओ पाठीमागचा एवढाच उद्देश होता की जो ह्या शेतकरी बांधवांचा जो काय आता या ठिकाणी जो काय पैसे लॉस झाले ते दुसऱ्या शेतकरी बांधवांचं होऊ नये.